नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आता लाभार्थ्यांना आधार प्रमाणिकीकरण करणे बंधनकारक झालेले आहे आणि नेमका मार्चचा हप्ता किंवा पेन्शन आपल्याला कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की मार्चचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो बघा, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आला आहे आणि हे अपडेट पाहणं आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे. तर बघूया आपण की शासनाकडून संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे अनुदान डीबीटी द्वारे आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा होत असल्याने संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना आता आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक करण्यात आले असल्याने या योजनेतील सर्व लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन भोरचे तहसीलदार राजेंद्र नजन व संजय गांधी योजनेच्या नायब तहसीलदार प्रतिभा खाडे यांनी केले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहित आहे की डिसेंबर 24 पासून संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते आता आपल्या खात्यावर डीबीटी मार्फतच जमा होणार आहे आणि लाखो लाभार्थ्यांचे अजून डीबीटी झालेले नाही, त्याचबरोबर आधार प्रमाणीकरण झालेले नाही, याचा अर्थ आधार व्हॅलिडेशन झालेले नाही. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांना आता आधार प्रमाणीकरण करणे गरजेचं आहे आणि जर त्या लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण केलं नाही तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असे भोरचे तहसीलदार राजेंद्र नदन आणि संजय गांधी निराधार योजनेच्या नायब तहसीलदार प्रतिभा खाडे यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, राज्य सरकारने जानेवारीपासून प्रमाणीकरण केलेल्या लाभार्थ्यांनाच अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा फटका आधार प्रमाणीकरण नसलेल्या लाभार्थ्यांना बसला आहे. भोर तालुक्यात मार्च 2025 अखेर शासनाचे पोर्टलवर 4526 लाभार्थ्यांचे आधार नोंदणी झाली असून शासनाचे पोर्टलवर आधार नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांचे आधार संलग्न असलेल्या बँक खात्यात शासनाकडून मार्च अखेरपर्यंत डीबीटी द्वारे थेट लाभ जमा करण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी की ही बातमी ही जरी भोर तालुक्यामधली असली तरी महाराष्ट्रामध्ये याचप्रमाणे परिस्थिती आहे की लाखो लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं नाही, त्यांचा आधार व्हॅलिडेट झालेलं नसल्यामुळे की त्यांना आता पुढील लाभ मिळणे अशक्य झालेले आहे. त्यातच एक महत्त्वाची बातमी आलेली आहे की लाभार्थ्यांना मार्च एंडिंग पर्यंत म्हणजे 31 मार्च पर्यंत या योजनेचे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तरी लाभार्थ्यांनी गडबडून न जाता त्यांचे आधार कार्ड ज्या बँक खात्याशी संलग्न आहे त्या बँकेत संपर्क साधावा. तसेच आता आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक केले असल्याने इथून पुढे आधार प्रमाणीकरण केलेल्या लाभार्थ्यांच्याच बँक खात्यावर अनुदान जमा केले जाणार आहे. तरी ज्या लाभार्थ्यांनी अद्याप आधार कार्ड व मोबाईल बँक खात्याशी संलग्न केलेले नाही अशा लाभार्थ्यांनी तात्काळ आधार कार्ड व मोबाईल बँक खात्याशी संलग्न करून आधार प्रमाणीकरण करण्याकामी भोर तहसील कार्यालयाच्या संजय गांधी योजना शाखेत संपर्क साधावा असे आवाहन नायब तहसीलदार खाडे यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी की संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. कारण आता 31 मार्च पर्यंत बघा या ठिकाणी 31 मार्च पर्यंत या योजनेचे सगळे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय आनंदाची आहे. परंतु तत्पूर्वी लाभार्थ्यांनी आपलं आधार प्रमाणीकरण करणे गरजेचं आहे, म्हणजे डीबीटी करणे गरजेचं आहे. जर आपलं डीबीटी झालं नाही तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे अशा प्रकारची सूचना वेळोवेळी प्रत्येक तालुक्याचे तहसीलदार, नायब तहसीलदार देत आहे. त्यामुळे मित्रांनो, तात्काळ हे जे काही डीबीटी आहे तर ते लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होण्यास अडचण निर्माण होणार नाही. कारण एकदा जर 31 मार्च निघून जर गेला तर आपल्या खात्यावर हे मागील पैसे जमा होणे अवघड होऊन बसेल. म्हणून लवकरात लवकर शक्य असेल डीबीटी करून घ्या, म्हणजे 31 मार्च पर्यंत आपलं जे काही उर्वरित सगळं अनुदान आहे या योजनेचं तर ते सगळे पैसे आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.